स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नवडणे गावातून सदुसष्ट लाख रुपयांचा अवैध दारूचा साठा जप्त. धुळे जिल्ह्यातील नवडणे, तालुका साक्री येथील शेतातील एका खोलीत विनापरवाना विक्रीसाठी साठवून ठेवलेल्या सदुसष्ट लाख रुपये किमतीच्या दारूचा मोठा साठा स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक आठ नोव्हेंबरच्या रात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकला. या कारवाई दरम्यान रॉयल ब्ल्यू व्हिस्की कंपनीच्या एकशे ऐंशी मिलीलिटरच्या दारूचे सातशे खोके मिळून आलेत. दरम्यान या ठिकाणी रखवालीस आलेल्या हरेकृष्णा मोतीराय, राहणार बिहार, याला ताब्यात घेण्यात आले. त्याने चौकशीत सांगितले की हा दारूसाठा जागेचा मालक संदीप उर्फ मुन्ना शरद ठाकरे, राहणार नवडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने विक्रीसाठी मागविला होता. सदर मालक मात्र फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व त्यांच्या पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश होता.
काल दिनांक आठ रोजी आमच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व त्यांच्या गोपनीय बातमीदाराला माहिती मिळाली. त्या माहितीच्या अनुषंगानं साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नवडणे गावी एका ठिकाणी दारूचा स्टॉक आहे विनापरवाना, अशा पद्धतीची माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी जेव्हा आम्ही रेड मारली तेव्हा तिथून इसम नामे हरेकृष्णा मोतीराय हा राहणारा बिहारचा आहे, त्याला ताब्यात देखील घेतलेला आहे. याच्या ताब्यातून एका ठिकाणी जवळपास सातशे खोके म्हणजे सदुसष्ट लाख वीस हजार रुपये किमतीची साधारणपणे देशी दारू जी आहे, विदेशी दारू सॉरी, ती त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्याच्यासोबत त्या जागेचा मालक जो आहे तो देखील त्याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे, तो सध्या फरार आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याच्या विरुद्ध यापूर्वी देखील धुळे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी अवैध देशी दारूच्या किंवा इतर याच्या संदर्भात प्रोहिबिशनचे गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर सदरील हा जो देशी दारूचा किंवा जो काही दारूचा स्टॉक आहे तो विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जप्त करण्यात आलेला असून त्याचा निवडणुकीशी काही संबंध आहे काय या या अनुषंगाने पुढील तपास करण्याचं आमचं काम सुरू आहे. मात्र ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आणि त्यांची सर्व टीम यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. Thank you.